आणि नवीन बल्ब लावायला रस्त्यावर परवानगीच देत नाही, का तर त्या ग्रामपंचायतीत थकबाकी आहे. म्हणून माझं सरकारला आव्हान आहे की ही ग्रामपंचायतीची महाराष्ट्रातल्या सगळी थकबाकी ही पूर्णपणाने परत द्यावी, म्हणजे एम एस सी बीला सरकारने भरावी, त्याचं अनुदान द्यावं किंवा वित्त आयोगाच्यातून त्याची काही भरपाई आणि काही भरपाई आपण करावी, अशी सरकारला माझी विनंती आहे. ह्याचा निर्णय करावा, कारण महाराष्ट्रात अनेक ग्रामपंचायतीवरचे रस्ते हे विना विजेचे दिवे, स्ट्रीट लाईट नसल्यामुळं अंधारात लोक आपल्या शेतात, घरात आणि अन्य ठिकाणी जावं लागतात. अनेक प्रसंग होतात. आमच्या भागात तर बिबटे आहेत, रस्त्यावर साप वगैरे काही निघाला तर हे प्रश्न फार गंभीर होतात. त्यामुळे माझी सरकारला विनंती आहे की यावर यावर निर्णय करावा आणि तो लवकरात लवकर कराल का?
किती झाले? सहा, आठ. नाही म्हणजे पुन्हा विचारा लक्षात राहिलं नाही असं म्हणण्यापेक्षा मला लेखी देऊन टाका मला काय असेल
नेमकी मंत्री महोदयांनी आणि सन्मान्य सदस्यांनी काय एकमेकांना दिलं याची माहिती पटलावर ठेवा.
कागद आपल्या मार्फतच देता येतो, तर तोच फॉलो झाला पाहिजे. परत तुम्ही सांगाल का काय नाही पूर्वी असं झालं होतं.
नाही नाही, ते पण माझ्या मार्फत द्या परत.
तुमच्या मार्फत गेला पाहिजे परत. सन्मान्य सदस्य, ज्येष्ठ सदस्य जयंत पाटील साहेबांनी जो प्रश्न या ठिकाणी उपस्थित केलेला आहे हा <clears throat> Mangaon Sindhudurg जिल्ह्यातला हा प्रश्न आहे ना. तिकडे म्हणा हा प्रश्न जसा पाहिला तर छोटा आहे, कारण त्या गावातले एक महाशय आहेत, त्यांनी आपलं एक ते घर नाही, ते मंगल कार्यालय माझ्या माहितीनुसार ते मंगल कार्यालय आहे आणि त्यांनी तिथे येणाऱ्या जाणाऱ्या रस्त्याचे सगळे पेवर ब्लॉक टाकून घेतलेले आहेत. आणि असं काही लोकांना हे झालं किंवा किंवा हा रस्त्याने खाजगी करून टाकला का, सरळ रस्ता आहे, मंगल कार्यालय आहे आणि हा त्याच्यामध्ये त्यांनी समोर सगळे पेवर ब्लॉक बसवल्यामुळे हा रस्ता खाजगी आहे की काय असं त्यांचं एक मत झालेलं आहे. आणि त्यामुळे हा प्रथमदर्शनी आपण जर मी माहिती घेतली तर तो वापरण्यासाठी त्यांना मुभा आहे त्या ठिकाणाहून.